आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या प्रमुख उपस्थितीत दर्यापूर शहरात भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. त्या कार्यकर्ते मेळाव्याला शेकडोच्या संख्येने रिपाईचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांना संबोधित करताना डॉक्टर राजेंद्र गवई यांनी आमदार बळवंत वानखडे यांच्यावर पुन्हा निशाणा साधलेला आहे. आमदार बळवंत वानखडे यांना जिल्हा परिषद अध्यक्ष करण्यासाठी मी यशोमती ठाकूर यांना भेटलो होतो व माझ्या सांगण्यानुसार यशोमती ठाकूर तयार होऊन आमदार बळवंत वानखडे यांना अध्यक्ष केले गेले. मात्र ते कारणे जर मी आता सांगितले तर मी मोठे फटाके फोडू शकतो. तुझी आम्हाला गरज नाही, आम्ही तुझ्यापर्यंत काय दिल्लीपर्यंत सुद्धा जाणार नाही, असा पलटवार डॉक्टर राजेंद्र गवई यांनी आमदार बळवंत वानखडे यांच्यावर केलेला आहे.
लावलं, जिल्हा परिषद मध्ये निवडून आणलं. जिल्हा परिषद मध्ये निवडून आणल्यानंतर काँग्रेसची मेजॉरिटी. पण माझा निर्णय होता की या माणसाला सेटल केलं पाहिजे. मी गेलो, यशोमती ताईकडे गेलो आणि म्हटलं की यावेळी जिल्हा परिषदचा अध्यक्ष आम्हाला द्या. ताई म्हणे काय चाललंय, आमची मेजॉरिटी, तुमचा एक जिल्हा परिषद सदस्य आणि आमची मेजॉरिटी, आम्हाला तुमच्या जिल्हा परिषद सदस्याची गरज नाही, आम्ही कसं काय अध्यक्ष बनू. नंतर ती चर्चा मी वेगळी बोलली यशोमती ताई सोबत, जी चर्चा मी इथे सांगणार नाही, पण त्या चर्चेनंतर यशोमती ताई सुद्धा तयार झाले की ठीक आहे डॉक्टर राजेंद्र गवई, मी तुम्हाला जिल्हा परिषदच्या अध्यक्षपद सुद्धा या बळवंत वानखडेला देतो. आणि ताई ताई का राजी झाली हे जर मी पुढच्या मीटिंग मध्ये बोललो तर ताई तुम्हाला फटाके फोडतील. परत सांगतो, या बळवंतासाठी मी जिल्हा परिषद अध्यक्षासाठी यशोमती ताईला भेटलो, यशोमती ताईला कबूल केलं, काही त्यांना कारण सांगितले आणि त्या कारणानंतर यशोमती ताई तयार झाल्या. ते कारण जर मी सांगितले तर ताई तुम्हालाही फटाके फोडू शकता, बरेच फटाके फोडू शकतो मी तुमच्याबद्दल. जाऊ द्या, जे झालं ते बरं झालं. आमदार झाला, अजून मोठा हो. दुर्दैवानं म्हणजे अरे आम्हाला तुझी गरज नाही, पण बोलले बरोबर आहे अनिल भाऊ, आम्हाला तर याच्या मदतीची गरज नाही. पण तो देवेंद्र भुयार, ज्या माणसाला ज्या माणसाकडे स्कूटर होती त्या माणसाला इतकं मोठं केलं, तो एका शब्दाने सुद्धा म्हणत नाही की मी यांच्यामुळे मोठं झालो, यांना संधी दे, दुर्दैव वाटते पण तुझी गरज नाही. आणि तुझ्यापर्यंत काय, आम्ही तर दिल्लीपर्यंत जात नाही. मध्यंतरी काय मी मेघावला म्हटलं की बाबा परत ये, तुझी कोण कॉलर पकडते मी बघतो. लोक नाराज झाले, साहेब म्हणे परत घेऊ नका. परत आला तरी तुला आता कार्यकर्त्याने सांगितलं, परत आला तरी मी तुला आता घेणार नाही.
तेव्हा आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. दुर्दैवाने गवई साहेबांना फार मोठी सत्ता भेटली, पण लोकसभेची केवळ नऊ महिन्याची भेटली. दादासाहेबांना जर जास्त सत्ता भेटली असती तर या मतदारसंघाचा काय पालट झाला असता, काय ताकद होती. आजही दिल्लीमध्ये ते सांगतात की पोरगे बापासारखं आहे, ऐकतच नाही, त्याला ताकद देऊ नका, परत काँग्रेस त्याच्या खिशात जाईल. बस तेवढंच आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.